नागवडे विचारमंच, छत्रपती शिवाजी महाविद्यालयामधील करिअर कट्टा आणि Magic Bus India Foundation Pune NGO यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन छत्रपती महाविद्यालय येथे करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी अशा विविध रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येतं. महाविद्यालयाच्या गुणवत्तेबाबत अग्रेसर आहेच. महाविद्यालयाच्या माध्यमातून गुणवत्ता विद्यार्थ्यांना नोकरीची हमी मिळावी हा विचार दादांच्या कृतीमधून दिसून येतो. त्यांच्या संकल्पनेतून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी यांनी केले. त्यांनी प्रास्ताविक करताना महाविद्यालयाच्या कार्यकर्तृत्वाचा लेखाजोखा मांडत असताना महाविद्यालयाची सर्वांगीण झालेली प्रगती अधोरेखित केली. परिणामतः ग्रामीण भागात असणारे हे महाविद्यालय यशाकडे आगेकूच करत असल्याचं म्हटलं आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्षस्थानी अनुराधा नागवडे होत्या. त्यांनी अध्यक्ष मनोगतामध्ये संघर्ष हीच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे असं प्रतिपादन केलं. शिवाजीराव नागवडे तथा बापू हे चालते बोलते संस्काराचे विद्यापीठ होते. त्यांच्या संस्काराचा खूप मोठा वारसा आपणास मिळाला आहे. जीवनाला अर्थ प्राप्त करावायचा असल्यास पैसा मिळवणं गरजेचं आहे. पैशासाठी आणि नोकरीसाठीच नागवडे विचारमंचने या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं आहे. अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी प्रामाणिकपणा, कार्यतत्परता आणि सातत्य असणं आवश्यक असल्याचं नागवडे यांनी म्हटलं आहे. या रोजगार मेळाव्यासाठी एकूण 15 बहुराष्ट्रीय कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. या रोजगार मेळाव्यात 184 विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी मुलाखतीसाठी नोंदणी करत मुलाखतीमध्ये सहभाग घेतला. या रोजगार मेळाव्यात महाराष्ट्र राज्यामधील अग्रनामांकित विविध कंपन्यांचे प्रतिनिधी हजर होते. या मेळाव्याच्या नियोजनासाठी प्रमोद भालेकर यांनी 7 दिवस महाविद्यालयामध्ये मुलाखत प्रशिक्षण शिबिर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले होते. त्याबद्दल त्यांचा सत्कार संपन्न झाला. प्रोग्राम मॅनेजर ज्योती वाघमारे, अमोल तांबे, दीपाली कंसे, पूनम कोथिंबिरे या मुलाखतीसाठी आलेल्या उमेदवारांनीही आपली मनोगत व्यक्त केली. तर या कार्यक्रमास नगरसेविका आणि तावटी सुरेखा लकडे, महाविद्यालयातील प्राध्यापक हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शंकर गवते यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्लेसमेंट सेल प्रमुख विलास सुद्रिक यांनी केले आहे.
छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय या महाविद्यालयातील करिअर कट्टा सौ अनुराधाताई राजेंद्रदादा नागवडे विचारमंच यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण भव्य असं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्या महाविद्यालयातील आणि आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील जे ग्रॅज्युएट्स आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएटचं शिक्षण पूर्ण झालेले आहे, असं मुलामुलींना आपण या ठिकाणी इथं प्रशिक्षण देण्याचं काम केलं. हे मुलाखतपूर्व प्रशिक्षण आपण या ठिकाणी 23 ऑगस्टपासून सुरू केलं. 29 ऑगस्टपर्यंत त्याची सांगता झाली. 7 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये या विद्यार्थ्यांनी मुलाखतीला सामोरं कसं जायचं, त्यामध्ये विविध विषयावर जर त्या ठिकाणी व्यक्तिमत्व विकासापासून मुलाखतीची पूर्ण तयारी करून घेण्याचं काम मॅजिक बस फाउंडेशनचे जे अधिकारी आहेत, ट्रेनर आहेत, ते इथे येऊन त्यांनी 7 दिवसाचं प्रशिक्षण त्यांना दिलं आणि मग या ग्रामीण भागातल्या मुलांना मुलाखत सहज शक्य होत आहे असं या ठिकाणी इथं जाणवत आहे. मुलाखतीमध्ये अतिशय मुलं चांगल्या प्रकारच्या विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत आहेत आणि त्याच्यामुळं निश्चितपणे एक सामाजिक कार्य म्हणून या मुलांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना विविध क्षेत्रामध्ये नोकरी त्या ठिकाणी देण्याचं काम होत आहे. आज या ठिकाणी जवळजवळ 15 ते 16 कंपन्या आपल्या महाविद्यालयामध्ये आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अतिशय नामांकित अशा कंपन्या आहेत. मायक्रोसॉफ्ट आहे, टेक महिंद्रा आहे, SBI bank आहे, त्यानंतर सिरम आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यासाठीचा हा रोजगार मेळावा या ठिकाणी इथं आहे. याच्यामध्ये काही कंपन्या ऑफलाईन आहेत, काही कंपन्या जवळजवळ 6-7 कंपन्या ह्या ऑनलाईन त्या ठिकाणी इंटरव्ह्यूचं घेण्याचं काम करत आहेत. तर आज हा जो खरं तर पाहिलं तर या श्रीगोंदा तालुक्यामध्ये स्वर्गवासी शिवाजीराव नागवडे बापू यांनी या कॉलेजची स्थापना केली. तेव्हापासून त्यांचा जो विचार आहे त्या विचारधारेला साजेच असं काम सन्माननीय या आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजनदादा नागवडे आणि त्यांचे सर्व संचालक, सर्व विश्वस्त हे काम करत आहेत. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी या निमित्ताने केलं जातं. कारण याच्यामध्ये सामाजिक भावना आपल्याला जाणवते की त्यांची जी तळमळ होती तीच तळमळ या नागवडे कुटुंबियामध्ये असल्याचे जाणवते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने की हा विद्यार्थी गोरगरिबापर्यंत हे शिक्षण पोहोचलं पाहिजे आणि आत्ताच्या काळामध्ये या स्पर्धेच्या युगात आपला ग्रामीण भागातला विद्यार्थी टिकला पाहिजे म्हणून त्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम या महाविद्यालयाच्या माध्यमातून होत आहे.
खान आसिया वली अहमद, श्रीगोंदा शहरातून अनुराधाताई नागवडे विचारमंच या नुसार मी 7 दिवस ट्रेनिंग घेतलं. ग्रामीण भागात नोकरीसाठी संधी उपलब्ध नसतात, पण शिवाजीराव बापू नागवडे यांच्या कॉलेजतर्फे आम्हाला ह्या संधी उपलब्ध झाल्या. त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आमच्या सर्व बंधुभगिनींकडून आभार मानते. या ट्रेनिंगमध्ये आम्हाला खूप काही नवीन शिकायला भेटलं. इंटरव्ह्यूला कसे फेस करावे ते पण शिकायला भेटलं. मी 2-3 इंटरव्ह्यू दिले, तर त्याबद्दल मला काही भीती वगैरे वाटली नाही. आता सिलेक्शन होऊ नाही होऊ ते पुढची गोष्ट आहे, पण आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सगळ्यांचे कॉलेजतर्फे सगळ्यांचे हार्दिक आभार. आणि आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिल्या त्याच्याबद्दलही आभार आणि खूप काही नवीन शिकायला भेटलं त्याच्याबद्दलही सगळ्यांचे आभार. सर्व मुलींच्या मुलांच्या वतीने आभार कॉलेज.
नमस्कार, मी दीपाली भगवानराव कनसे. मी छत्रपती कॉलेजची माजी विद्यार्थिनी आहे. सर्वप्रथम मी अनुराधाताई नागवडे विचार मंचाचं प्रथमतः सर्व आमच्या युवतींच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करते, आभार मानते. कारण आपल्याला जर उद्याचं भविष्य घडवायचं असेल तर रोजगाराची संधी आपल्याला ग्रामीण भागात सहसा उपलब्ध होत नाही, जाण्यायेण्याचा प्रश्न निर्माण होतो. परंतु अनुराधाताई नागवडे विचार मंचाच्या वतीनं ही जी संधी आम्हाला छत्रपती कॉलेजने उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल आमच्या युवती सर्वच चेहऱ्यावर त्यांचे आशेचा एक किरण आहे. त्यासाठी आम्हाला 7 दिवसाचं ट्रेनिंग दिलं. त्यामध्ये आम्हाला बेसिकपासून उद्याचा आजचा जो इंटरव्ह्यू आहे त्यासाठी फेस करताना काही कुठंही मनात न्यूनगंड राहिला नाही. आणि मी आत्ता इंटरव्ह्यू दिलेला आहे, तर त्यामध्ये इंटरव्ह्यू देताना मला अजिबात काही कशाची भीती वाटली नाही आणि माझं सिलेक्शन हे थोडक्यात 99% झालेलं आहे असं त्यांच्या वतीनंही केलेलं आहे. त्याबद्दल आणि अशीच संधी इतरही मुलींना भेटावी भविष्यात, त्यासाठी छत्रपती कॉलेज नेहमीच सहकार्य करत असतं. त्याबद्दल मी छत्रपती कॉलेजचे प्रिन्सिपल असतील, अनुराधाताई नागवडे विचारमंचाचे प्रथमतः आभार व्यक्त करते. धन्यवाद.
माझं नाव शुभम राजेंद्र महारनूर, मी वांगदरीचा आहे. मी या कॉलेजमध्ये BSc केमिस्ट्रीला 2 वर्ष झालं BSc chemistry झालेली. तर आज आमच्या कॉलेजमध्ये जो प्लेसमेंट सेलचा उपक्रम राबवला तो एकदम छान होता. प्लेसमेंटच्या अगोदर मुलांना माहीत नसतं की इंटरव्ह्यू फेससाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी किंवा सिलेक्शन प्रोसेस काय राहतात, कंपनीच्या रूल्स अँड गाईडलाईन्स काय राहतात, याच्या संदर्भात सरांनी आम्हाला 7 दिवस आधी ट्रेनिंग दिली. त्याच्यानंतर ट्रेनिंगमध्ये आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. असं नवीन जे आमच्यासाठी ज्या नवीन गोष्टी होत्या, म्हणजे की इंटरव्ह्यू फेस करणं किंवा इंटरव्ह्यू प्रिपरेशन कसं करणं, कम्युनिकेशन कसं करणं, सेल्फ कॉन्फिडन्स कसा बिल्ड करणं, LinkedIn handling, social media marketing कसं असतं, ह्या गोष्टी सरांनी आम्हाला शिकवल्या. आणि आज खूप भारी वाटलं की आपल्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयात जो उपक्रम राबवला त्याच्यामुळं खूप लोकांना रोजगाराची संधी भेटते, मुलांना विशेष म्हणजे. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो कॉलेजच्या वतीने.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.